नमस्कार. निर्मिती वाचन कट्टामध्ये मी कवी नामदेव. कवी अनिल म्हमाने लिखित दंगल आणि पुन्हा तुरुंग या कविता संग्रहातील एक आपण कविता ऐकणार आहोत. कवितेचं शीर्षक आहे कविता. मला खरंच कळत नाही कविता का लिहावी, स्वतःच्या समाधानासाठी की समाजाच्या बदलासाठी. माझी समज कविता असते फार गंभीर, ती जाता जाता किंवा सहज तर मुळीच होत नाही. रोजच घडतो अवतीभोवती. कवी कविताही लिहितो, त्यातल्याच ढिगभर कविता आणि कविता संग्रह आहेत माझ्या कपाटात. अनेकांच्या कविता वाचल्या, काही प्रेमाच्या, काही यातनांच्या, काही दुःखाच्या, काही वेदनांच्या, पण माझं मन मात्र भरून आलं नाही. मला नेहमी वाटतं कविता लिहावी, बंधमुक्त होऊन साऱ्या सीमा ओलांडत तिला आकार द्यावा. रंग विद्रोहाचाही तिच्यात असावा. ती असावी मनाला भावणारी, माणसाच्या धमन्या चेतवणारी, मानवी मने भयमुक्त करणारी, सिद्धांत आणि कृतीला जोडून समतावादी समाजाचं वास्तव स्वप्न दाखवणारी. ती बनावी मानवमुक्तीची प्रेरणा, लढणाऱ्या माणसाच्या ओठावरील गीत. तिने तोडून टाकावीत प्रस्थापित नियमांची ब्राह्मणवादी बंधने. तिने उभं राहावं रस्त्यावर लढणाऱ्या मानवी समूहाचा आवाज बनून. तिने कधीही थकू नये. माझ्या कवितेनं अविरत लढत राहावं क्रांतीच्या रणांगणातील शाश्वत नेतृत्व बनून. माझ्या कवितेनं अविरत लढत राहावं क्रांतीच्या रणांगणातील शाश्वत नेतृत्व बनून. धन्यवाद.